सगळ्यांना हात लावायला पाहिजे.
लावलाय लावलाय.
सगळ्यांना हात लावा. आपण सगळ्यांनीच हात लावा.
नाही नाही, ओळा एकदा परत एकदा ओळा.
बसू देत का मला वाटतं.
नाही, सगळ्यांनी हात लावा. इकडे जातो ना
हा, बाईट तिथेच करू बसून परत.
आपण निघूच आता.
एकदा बाईट करू.
सेवक, त्यानंतर महापौर आणि आता थेट खासदारकीचा उमेदवार. कसा होता हा प्रवास आणि पुणेकरांना आज काय साद घालणार?
खरं तर 30 वर्षाचा हा सगळा प्रवास आहे. एक बूथ प्रमुख, त्यानंतर संघटनेची अनेक जबाबदारी, नगरसेवक आणि त्यानंतर पुन्हा स्थायी समितीचा अध्यक्ष, महापौर आणि आता लोकसभेचा उमेदवार. मला असं वाटतं हे माझ्या पक्षाचं वैशिष्ट्य आहे की भारतीय जनता पक्षातच हे होऊ शकतं. घरामध्ये कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, किंबहुना कुठल्याही इतर पार्श्वभूमीचा भाग नाही, तरीसुद्धा एक सर्वसामान्य बूथ प्रमुख कार्यकर्ता हा लोकसभेचा, पुण्यासारख्या शहराचा लोकसभेचा उमेदवार होतो. मला असं वाटतं की माझ्या सर्व पक्षाच्या सर्व नेतृत्वाला मला धन्यवाद दिले पाहिजेत की एका कार्यकर्त्याला न्याय कसा मिळतो हे या पक्षात आपण पाहू शकता. आज उमेदवारी अर्ज भरायला निघताना स्वाभाविकपणे घरातनं सगळ्यांच्या आशीर्वाद घेऊन, देवाचे आशीर्वाद, आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन निघालो आहे. पुणेकरांना मी हेच आवाहन करील की गेल्या 10 वर्षात देशामध्ये शेवटी देशाची निवडणूक आहे आणि त्यामुळे या निवडणुकीतनं प्रधानमंत्री कोण होणार, देशाचं नेतृत्व कोण करणार, सत्ता कोणाच्या हातामध्ये द्यायची हे जनता ठरवणार आहे. आणि त्यामुळे मी पुणेकर जनतेला हे आवाहन करीन की मागच्या 10 वर्षाचं एकूण मोदी सरकारचं काम, पुण्यासाठीचं अनेक प्रकल्प योजनांच्या माध्यमातून योगदान, आणि मला असं वाटतं की शेवटी हाही विचार पुणेकर करणार आहेत की मागच्या काही काळामध्ये नेमकं पुण्यासाठी कोणी काय केलं आणि भविष्यामध्ये पुण्यासारख्या शहरात वाढतं शहर आहे, नागरिकीकरण आहे, आज जवळजवळ 60 लाख लोकसंख्या झाली आणि म्हणून भविष्यामधलं Pune, पुढच्या 50 वर्षातलं Pune कोणाच्या हातात सुरक्षित राहील, या पुण्याची प्रगती कोण करू शकेल, तर ते निश्चितपणे मोदी सरकारच्या माध्यमातूनच होईल. आणि त्यासाठी एक प्रतिनिधी आमचा पुण्याचा म्हणून पुणेकर निश्चितपणे माझ्या पाठीशी आहेत, मला आशीर्वाद देतील असा मला विश्वास वाटतो. आणि म्हणून आज गेल्या महिनाभर आम्ही पाहतोय इतका प्रचंड प्रतिसाद आहे, इतक्या नागरिक उत्स्फूर्तपणे आमच्यासोबत आहेत. आजही आपल्याला पाहायला मिळेल, 2 दिवस झाले इतक्या नागरिकांचा सातत्यानं संपर्क होतोय. लोक म्हणतात आम्ही स्वतः नागरिक मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज भरायलाही सहभागी होणार आहेत. मग आम्हाला विजयाची निश्चितपणे खात्री आहे.
अण्णा, संपूर्ण मोहोळ कुटुंबीय खरं तर उपस्थित होतं. आई होत्या, मातोश्री होत्या, वहिनी, दोन्ही कन्या होत्या तुमच्या औक्षण करताना. भावनिक क्षण हा मोहोळ कुटुंबाचा फार तुमच्याही डोळ्यात पाणी दिसते.
स्वाभाविक आहे, कारण सुरुवातीपासूनचा प्रवास सगळ्यांनी पाहिला आहे की काहीच पार्श्वभूमी नसताना केवळ एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलेलाचा प्रवास आणि या पुण्यासारख्या शहराचं आज लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करायची संधी मिळते. स्वाभाविकपणे आमच्या सगळ्याच मोहोळ परिवाराच्या काय भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आज तो एक अभिमानाचा क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे की आमच्यातला एक कार्यकर्ता, आमचा एक सहकारी आज या निवडणुकीच्या निमित्तानं दिल्लीमध्ये जाणार आहे, या पुण्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. त्यामुळं केवळ कुटुंबीयच नाही, पण मला असं वाटतं हजारो पक्षाचे कार्यकर्तेसुद्धा आज आनंदित आहेत. पुणेकर जनतासुद्धा ज्यांनी गेले 30 वर्ष माझा सामाजिक राजकीय प्रवास एकूण पाहिला आहे, पुणेकरसुद्धा नक्कीच उत्सुक आहेत आणि तेही मला आशीर्वाद या निमित्तानं नक्की देतील.